नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये उपोषण मैदान या ठिकाणी गेल्या 15 ऑगस्टपासून या ठिकाणी प्रतिभा निकेत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रिजवान उर्दू प्राथमिक शाळा धारूर, अमीन कॉलनी परभणी या ठिकाणचे शिक्षक अब्दुल रहमान वाहिद सरवरी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. परंतु 15 ऑगस्टला ते उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी शिक्षण अधिकारी यांच्याशी भेट घेऊन त्यांनी यांचं उपोषण सोडवलं होतं आणि 3 दिवसाचा अवधी दिला होता. अवधी दिल्यानंतर परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका यांना शाळेत सध्या येऊ देत नाहीत आणि यांनी जे त्यांची मागणी केली होती की मला माझे एवढे एवढे 6 वर्ष झालेत, मला या ठिकाणी माझे अधिकार द्या, परंतु ते अधिकार मागितल्यानंतर त्यांना शाळेतच येऊ देत नाहीत. आपल्यासोबत अब्दुल रहमान सरवरी आहेत, काय सांगतात माध्यमाशी बघूया. जवळपास आज त्यांना उपोषणाचा हा त्यांचा 1 महिना आहे, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
2018 से मैं रिजवान उर्दू प्राइमरी स्कूल, ये स्कूल का 2018 से मैं रिजवान उर्दू प्राइमरी स्कूल का एक टीचर हूँ, पर 2018 से 2023 तक मैंने वहाँ पे ड्यूटी किया टीचर बोल।
इधर जोर से बात करो ना.
उसके बाद मैंने जब अपना व्यक्तिगत मान्यता और मेरा आदेश जब वहाँ के मुख्याध्यापक और संस्था चालक इनसे मांगा तो उन्होंने मेरे को स्कूल में आने से मना कर दिया और अभी तक स्कूल में नहीं आने दे रहे। और उसके बाद उन्होंने नोटिस देना शुरू कर दिया मेरे को, कारणे दाखवा नोटिस दे रहे कि आप स्कूल को क्यों नहीं आ रहे। उसके बाद ये तकरार लेके मैं शिक्षण अधिकारी साहब के पास गया, उन्होंने भी कुछ खास उसका समाधान नहीं करने के बाद मैं 15 अगस्त को यहाँ पे उपोषण पे बैठा था। उसके बाद शिक्षण अधिकारी साहब ने एक लेखी आश्वासन मेरे को दे के यहाँ से उठाए, तो 15 से लेके आज 17 तक इसका कोई भी निकाल नहीं लगा। तो शिक्षण अधिकारी साहब ने उसका जो लेटर दिए थे लेके आश्वासन, उसकी वजह से मेरे को अभी भी आमरण उपोषण पे यहाँ पे बैठे हुआ हूँ और जब तक मेरा <clears throat> काम नहीं होगा।
क्या क्या डिमांड है आपकी? क्या प्रतिभा निकेतन शिक्षण प्रसारक मंडळ संचलित रिजवान उर्दू प्राथमिक शाळा धारूर अमीन कॉलनीचे हे शिक्षण विभागाला अत्याचाराला कंटाळून यांनी शाळेच्या अध्यक्ष व मुख्याध्यापिका यांच्या विरोधात हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जवळपास 32 दिवस झाले, त्यांना अजूनही न्याय मिळालेला नाही. त्या संस्थेची चौकशी करण्यात यावी आणि जो अब्दुल रहमान वाहिद सरवरी यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो दूर करण्यात यावा, असं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. Parbhani News cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.